चालू आहे इथं. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, वाऱ्याने पडदा भरपूर उडतोय हे बघा. आणि ह्याला पकडून धरायला लागेल, नाही तर आतमध्ये शिरल पडदा आणि पाणी सगळं आतमध्ये जाईल. हे बघा, वरून थोडं चालू आहे ह्याच्यामध्ये. बघा कसं आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्याकडे हे पूर्ण कॅप्चर होतं इकडून. तुम्ही बघू शकता, आता आपल्याकडे थोडंच राहिलेले आहेत गणपती आणि भरपूर बुकिंग झालेले आहेत. तर गणपतीला 9 दिवस राहिलेत. आणि नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि गणपतीचा आता गणपतीला फक्त 10 दिवस बाकी आहेत आणि आपला बरेच सारे मूर्ती बुक झालेल्या आहेत गणपतीच्या आणि आता थोड्याच फार मूर्त्या बाकी आहेत. तर या 10 दिवसात काय काय होईल ते तुम्हाला नक्की बघायला मिळेल. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा आणि शेअर करा जास्तीत जास्त पुण्यातल्या लोकांना, कारण की आपला स्टॉल पुण्यामध्येच आहे, चऱ्होली फाट्यावर. तर मित्रांनो, एकदा स्टॉलला नक्की भेट द्या. तर आजचा व्हिडिओ सुरू करू. तर व्हिडिओमध्ये बघू काय काय बघायला भेटतंय आज वेगवेगळं. तर मित्रांनो, चला व्हिडिओ चालू करू. तर मित्रांनो, तर आपल्या स्टॉलमध्ये आपण आत्ताच पूजा केलेली आहे, अगरबत्ती लावून इथं साफसफाई केली. इथं वरचे गणपती ह्याच्या खाली ठेवले, कारण की जागा नव्हती. हे बघा, पलीकडे ठेवलेत खाली बुकिंग झालेले. आणि आता हे गणपती बुक झाले की अजून थोडे गणपती येतील सेलसाठी. तर आपण बघूया आपण गणपतीसाठी नवीन काय काय केलेलं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, हे फेटे आपण इथं घरीच घातलेले आहेत कस्टमरच्या सांगण्यावरून आणि कस्टमरला अट्रॅक्टिव्ह गणपती दिसावा म्हणून. तर हे बघा, फेटे आणि धोतर वेगवेगळ्या आणि थोडं डेकोरेशन केलेलं आहे. तर ह्याला पण तुम्ही बघू शकता, या गणपतीला डेकोरेशन अजून भरपूर करायचं आहे डेकोरेशन, पण अजून सामान नाहीये, तर आम्हाला पुण्यात जायला लागेल. तर आज मी पुण्यात जातो, सामान घेऊन येतो मस्त मस्त आणि गणपतीला डेकोरेशन करूया. तर हे बघा गणपती, हे हो अष्टविनायकचा गणपती आहे, तुम्ही बघू शकता. त्या साईडला पाटाला पूर्ण पाटाच्या सिंहासनाच्या खाली पूर्ण अष्टविनायक आहेत गणपती. आणि तुम्ही हा बघू शकता, ह्याला धोतर घातलेला आहे गणपती. हा 2 फुटाचा गणपती आहे. तो पलीकडे बघू शकता तुम्ही, दगडूशेठ आहे, आपल्या पुण्याचे शेठ दगडूशेठ. हा बघा, खूप भारी भारी मूर्ती आहेत मित्रांनो, तुम्ही पण एकदा भेट द्या. आणि तुम्ही बघू शकता ही मूर्ती ही प्लॅस्टिकमुळे इथं कळून येणार नाही, कारण की इथं रोडवर भरपूर धूळ असती. तर आज थोडा पाऊस पडल्यामुळं आज जरा हे वातावरण जरा नाही का चांगलं आहे जरा, पण काय सांगता येत नाही ह्याला कसा विषय होऊ शकतो, काय पण होऊ शकतो. हा बघा, ह्यो लालबागचा राजा, मुंबईचा राजा लालबाग, हा पण मस्त गणपती आहे. हा बघा, हा पण लालबागचा राजा आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर सारे वेगवेगळे गणपती आहेत आपल्याकडे. हे बघा, मस्त मस्त गणपती आहेत. हा वाला 1.5 फुटामध्ये आहे दगडूशे लालबागचा राजा. हे बघा, तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक. हा हत्तीवर बसलेला गणपती आहे, तुम्ही बघू शकता हत्तीवर बसलेला. पलीकडे आम्ही डेकोरेशन केले या गणपतीला, तर हे प्लॅस्टिक मुळे कळून येत नाही, पण गणपतीला खतरनाक आहे, तुम्हाला संध्याकाळी दाखवतो. आणि हा आपला बैलावरचा गणपती महादेव रूपामध्ये. इकडे पण गणपती आहेत, हे 1.5 फुटाचे आहेत. राजहंसावर बसलेला गणपती आहे हा लालबागचा राजा 1.5 फुटामध्ये वेगळ्या कलर मध्ये. हा आपला सिंपल गणपती आहे, आपला नॉर्मल. हा सिंहासनावर बसलेला आहे, हा वाला हत्तीवर आहे 1.5 फुटामध्ये. तर आणि आपले बारके बारके गणपती आहेत, तुम्ही बघू शकता. ह्यो गणपती बघू शकता <laughs> छोटासा, त्याच्या मागे ह्यो बघा. असे वेगवेगळ्या पद्धतीचे गणपती आहेत आपल्याकडे. हा मोती कलरचा गणपती आहे, मोती कलर मध्ये येतो हा गणपती. हा बघा लाडू घेऊन बसलेला गणपती, हा पण चांगला गणपती आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो भरपूर असा पाऊस चालू आहे कधीपासून, आणि पावसामुळं भुरभुर असल्यामुळं गणपती बघायला जास्त कोणी येत नाही, कारण की पाऊस असतो, बाहेर निघत नाहीत लोक घराच्या. पण आत्ता थोडाच पाऊस चालू आहे, थोड्या दिवसांनी अजून भरपूर मोठा पाऊस होईल. त्याच्या आधीच आपले गणपती मूर्त्या हे झालं बुक झाल्या पाहिजेत, नाहीतर जरा अवघड होईल. तसं काही विषय नाहीये, गणपती मूर्त्या जातील हा माझा कॉन्फिडन्स नाहीये, पण विश्वास आहे मला गणपतीवर. गणपती बाप्पा आपलं वाईट करू शकत नाही, कारण आपण कोणाचं वाईट केलेलं नाहीये. तर मित्रांनो, कंटिन्यू भुरभुर पाऊस चालू आहे, तर वातावरण पण आता जरा ओके. संध्याकाळचं तुम्हाला बरोबर प्रॉपर लोकेशन दाखवतो कसं असतं विषय. तर भेटू जरा थोड्या वेळाने, भेटू जरा. एकदम आता पाऊस चालू आहे पण तुम्हाला दिसणार नाही व्हिडिओ मध्ये. हे बघा, भुरभुर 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 चालू आहे. आभाळ पण बघा कसलं आलंय. इकडं पण आभाळ भरपूर आलंय. आपला स्टॉल बघा पूर्ण. मित्रांनो बघू शकता भरपूर पाऊस चालू आहे, पाऊस बाहेर जोरात आणि आपला स्ट्रगल चालू आहे इथं. तर हे बघा, बघू शकता तुम्ही वाऱ्याने पडदा भरपूर उडतोय हे बघा. आणि ह्याला पकडून धरायला लागेल नाही तर आतमध्ये शिरल पडदा आणि पाणी सगळं आतमध्ये जाईल. हे बघा वरून थोडं थोडं येतंय, पण आपण प्लास्टिक लावल्यामुळं एवढा फरक नाही पडत आहे काय. पण कसं आहे तरी सुद्धा आपले नाही का हे जेवढं कमी नाही हे भिजल तेवढं चांगलं आहे आपल्याला. तर मित्रांनो स्ट्रगल बिझनेस करणं सोपं नाही, कळालं का? बिझनेसची सगळी तयारी ठेवायला लागती. तुम्ही बघू शकता पाऊस. तुम्ही हे बघू शकता पाणी किती साठलंय रोडला, ह्याच्यातून भरपूर पाणी आत गेलं. आणि हे तुम्ही बघू शकता जोरात केवढा जोरात पाऊस चालू आहे. आपल्याला इथं हे दिसू शकतं तुम्हाला, पिशव्यांवर पाणी साठलेलं आहे गणपतींच्या. तरी इकडचे सगळे ओके गणपती, तिकडे काय होऊ शकत नाही गणपतींना, कारण की वरती पूर्ण पॅक आहे. आणि बघू शकता गणपती पाणी साठलेलं आहे. हे बघा सगळ्या गणपतीवर पाणी साठलेलं आहे. थोड्या वेळात वाळेल मग पुसतो, आता पुसलं की डाग उठतील, त्यामुळं निवांत निवांत मध्ये पुसायचं, कसं निवांत मध्ये. तर आता आपण बसूया जरा, पाय दुखायला लागले, लय स्ट्रगल झाला, कपडे सगळे वल्ले झालेत ते पडदा धरल्यामुळं. आणि पडदा आता बघू शकता तुम्ही पूर्ण वल्लाय. हो आता पाणी त्यातून नितळायला वेळ लागेल, एक तास तरी लागेल. त्यानंतर परत पाऊस नको यायला. आता भुरभुर चालू आहे तशी. आणि ओके मध्ये कार्यक्रम चालू आहे सगळा. तर मित्रांनो भेटू थोड्या वेळाने, बघू काय होतंय. आज तर राडा झालाय. तर तुम्ही बघू शकता इथं आमचं डेकोरेशन चालतं गणपतींचं. सगळं सामान आणून ठेवलंय, पण ते सामान आता कमी पडणार आहे, तर त्यामुळं परत सामान आणून हे करायचंय, काय म्हणतात त्याला, डेकोरेशन. चला भेटूया नंतर. तुम्हाला एक गोष्ट दाखवायचीच राहिली, तुम्हाला दाखवतो, एक मिनिट थांबा. आपलं रेकॉर्डिंग चालू आहे याच्यामध्ये बघा कसं आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्याकडे. हे पूर्ण कॅप्चर होतंय इकडून तिकडे. हे जेवढं होतंय ना मोबाईल मधून तेवढंच ह्याच्यामधून होतंय कॅप्चर. दिसतंय का? ओके मध्ये आहे का नाही कार्यक्रम? तर मित्रांनो बघूया, वरून तर खाली काय वल्ल नाही झालेलं आणि समोरून जरा आहे बऱ्यापैकी. तर भेटूया नंतर. तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो आपण आपल्या गोप्रोला माईक जॉईन केलेला आहे. तर आपण आता चेक करत आहेत गोप्रोचा आवाजची लिमिट रेंज किती आहे, माईक किती लांबपर्यंत आपला आवाज पकडू शकतो.
कुठपर्यंत आवाज जातोय, पर्यंत आवाज येतोय का ते पण बघूया.
तर बघूया आपण.
तर गणपती बघूया ठेवून कसा विषय याचा.
सगळं वल्ल झालेलं आहे, निवांत मध्ये काम चालू आहे सगळं. गणराया गणराया गणराया.
तुम्ही बघू शकता आता आपल्याकडे थोडंच राहिलेले आहेत गणपती आणि भरपूर बुकिंग झालेले आहेत. तर गणपतीला 9 दिवस राहिलेत आणि आमचं इथं डेकोरेशनचं काम चालू आहे आतमध्ये. तुम्ही बघू शकता, हे बघा आतमध्ये आम्ही एक छोटासा रूम केलेला आहे आणि चालू आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बघत राहा Akash Shinde vlog 0009. यूट्यूबवर जाऊन लवकर हे करा, काय म्हणतात त्याला, सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.